पुण्याच्या खासदार मेधाताई कुलकर्णी या सातत्याने हिंदू आणि मुस्लिम दंगली घडवण्याचा प्रयत्न करतायत. शनिवार वाड्यात झालेली किरकोळ घटना त्याला राज्यव्यापी स्वरूप देऊन हिंदू आणि मुस्लिम द्वेष कसा निर्माण होईल हा प्रयत्न त्यांनी केला. याआधीसुद्धा मुस्लिमांसंदर्भात त्यांनी भूमिका घेतली आणि कायम पुण्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगली कशी होतील हा प्रयत्न त्यांचा सुरू असतो. त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना केंद्रीय तपास एजन्सी असेल, राज्याची तपास एजन्सी असेल, NIA ATS असेल, गृह विभाग असेल, यांना आम्ही मागणी करतोय की तात्काळ मेधाताई कुलकर्णीसारख्या समाजकंटकीय प्रवृत्तींचा चौकशी झाली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीवर UAPA act अंतर्गत कारवाई करून त्यांना अटक केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. समानता, बंधुत्व, न्याय, एकात्मता, धर्मनिरपेक्ष भारत ही ओळख दिली आणि आज धर्मसत्तेच्या बळावरती धार्मिक अजेंडा चालवून मेधाताई कुलकर्णीसारखे पुन्हा पुन्हा संविधानाचं राज्य नाकारण्याचं काम करत आहेत, हे दुर्दैव आहे. इतिहासामध्ये अनेक गोष्टी लपलेल्या आहेत, पण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बहाल केलं त्यानंतर ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्या ऐतिहासिक वास्तू पुरातत्व विभागाचा भाग झालेल्या आहेत, त्या कुणाची मालकी असू शकत नाही. प्रश्न तर अनेक पडतात की छत्रपती संभाजी राजेंच्या हत्येनंतर ही पेशव्याची सत्ता कशी आली आणि छत्रपती संभाजी राजेनंतर हा शनिवार वाडा कसा निर्माण झाला. इतिहास अनेक आहे, पण इतिहासामध्ये जे होतं ते ऐतिहासिक आहे, पुरातत्व विभागाचा भाग आहे. त्याच्यामुळे आज संविधानाची भाषा चालेल आणि संविधानाच्या बळावरती देश चालेल. कुणी धर्मसत्ता आणि धार्मिक अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला तर त्याला असणारं इथला कायदा सोडणार नाही आणि कायदा सोडणार नाही हे दाखवण्यासाठी केंद्रीय तपास एजन्सी आणि राज्याच्या तपास एजन्सीनी भूमिका घेतली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.